आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. अकोला शहरातून एक खळबळजनक बातमी समोर येत आहे. शहरातील एका शाळेच्या छतावर चार अभ्रक सापडल्याची माहिती मिळाली आहे. तर यामुळे संपूर्ण अकोला परिसरात खळबळ माजली आहे. अकोला पोलीस सध्या घटनास्थळी पोहोचून या घटनेचा शोध घेत आहेत. तर ही अभ्रकं या ठिकाणी आली कुठून याबाबत सध्या कोणतीही माहिती समोर आलेली नाही आहे. तर ही घटना अकोला येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या छतावर घडली आहे. चार नवजात अभ्रकांचा मृतदेह आढळून आल्याची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या एकच नवजात अभ्रक दिसत आहे, तर बाकीचे मांसाचे तुकडे असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र परंतु वैद्यकीय अधिकारी सांगेपर्यंत याची पुष्टी करता येणार नाही. तर या घटनेने संपूर्ण शहर आणि जिल्ह्यातील सर्वांनाच हादरवून सोडले आहे. ज्या ठिकाणी अभ्रकाचे हे अवशेष सापडले तिथून महिला जिल्हा रुग्णालय फक्त पाचशे किंवा एक हजार मीटर अंतरावर आहे. तर आता पोलिसांनी या प्रकरणी पंचनामा करून सर्व अभ्रकांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी वैद्यकीय महाविद्यालयात पाठवले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करून ही घटना कोणी घडवली याचा तपास सुरू केला आहे. तर कसा झाला धक्कादायक प्रकरणाचा पर्दाफाश? जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या आवारात काही मुलं क्रिकेट खेळत होती. खेळताना त्यांचा चेंडू छतावर गेला. यावेळी एक तरुण चेंडू आणण्यासाठी छतावर गेला असता त्याला रक्ताने माखलेली एक प्लास्टिक पिशवी आढळली. त्यानंतर त्याने ती उघडली आणि त्यात अभ्रक आढळले. त्याने तातडीने फोन करून पोलिसांना संपूर्ण घटनेची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठले आणि या प्रकरणी गुन्हा नोंद केला. तसंच पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अकोला.